तर पुण्यामध्ये महापूर आला होता. या पुराची भयावहता आणि पाणी ओसरू लागल्यावर समोर येत आहे. पुण्याबाहेरच्या प्रेक्षकांसाठी आम्ही पुण्यातला कोणता भाग पुराच्या पाण्यानं बाधित झाला ते दाखवतोय. तर आम्ही आपल्या समोर आणलेला हा पुण्याचा नकाशा आहे. मुळा-मुठा नदीच्या संगमाच्या अलीकडे आणि पलीकडे असलेल्या वस्तीवर पुराचं संकट ओढावलं होतं. यामध्ये सिंहगड रोड, नंतर वडगाव शेरी, पुलाची वाडी, डेक्कन तसंच पाटील इस्टेट, संगमवाडी, विश्रांतवाडी हे भाग बाधित झाले होते. पुण्यामध्ये एक दिवसापूर्वी महापूर आला होता. पुराचं पाणी पुण्याच्या विविध भागात शिरलं होतं. यामध्ये हे दृश्य आपण पाहतोय, नकाशाच्या द्वारे दृश्य पाहतोय. पुरानं प्रभावित झालेला पुण्याचा भाग पाहतोय. मुळा-मुठा नदीच्या बाजूला असलेले सिंहगड रोड, वारजे माळवाडी, डेक्कन, पाटील इस्टेट, संगमवाडी, विश्रांतवाडी, वडगाव शेरी हे भाग पुण्यातील या पुराच्या पाण्यानं बाधित झाले होते.
चाळीस हजार क्युसेकच्या वरती पाणी शंभर टक्के सोडलेलं आहे आणि त्याशिवाय इतकं पूर येत नाही. इथून मागचा आपण जर अनुभव पाहिला, ज्या ज्या वेळेला चाळीस पंचेचाळीस हजार क्युसेकच्या वरती पाणी सोडलं गेलं त्यावेळेला ही परिस्थिती इथं झालेली आहे आणि म्हणून याची निश्चित चौकशी केली जाईल. काय अडचण होती आणि महापालिका प्रशासन आणि जलसंपदा विभागाचं प्रशासन यांच्यातला समन्वय का नव्हता, नागरिकांना अलर्ट का गेलं गेलं नाही.